मंडळ, आज आमची मुलगी शिकली पाहिजे. तुम्हाला काय माहिती तिच्या जीवनामध्ये पुढे काय घडणार आहे. ज्यावेळेला काही नाही लग्न झाले, 15वी पर्यंत तुम्ही शिक्षण करता, लग्न करून देता आणि लग्न केल्यानंतर नवरा म्हणतो शिकून तुला काय करायचंय. आणि ज्यावेळेला पती निघून जातो त्यावेळेला कुणाच्या घरी तरी भांडे घासावे लागतात, दुसऱ्याच्या शेतात काम करावं लागतं आणि जीवनात फक्त संघर्ष, हा संघर्षच तिच्या वाट्याला येतो. सांगेल मी, आजकाल सध्याचं जे वातावरण आहे ना, फक्त मुलींनी रील्स बनवायच्या, वेडं वाकडं नाचायचं आणि ते मोबाईलवर टाकून द्यायचं, त्यांना काही पोट भरणार आहे का महाराज? हा एक व्हायरस त्यांच्या डोक्यामध्ये घुसलेला आहे. आणि मला असं वाटतंय खूप मोठं काहीतरी वेगळंच या जगामध्ये चालू आहे का शिक्षणापासून एवढे एवढे मुलं सुद्धा वंचित होत आहेत, मुली वंचित होत आहेत, तासन तास मोबाईल घेऊन बसतात, शिकायचंय काय करायचंय काही त्यांच्या डोक्यात नाहीये महाराज. प्रत्येक आईला मी सांगेल, बाई मुलीला जर शिकवलं ना, वाचाल तरच वाचाल, वाचाल तरच वाचाल, नाही तर तिचा संघर्ष तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष तिच्या पाचवीला पुंजलेला आहे. तो संघर्ष जर कमी व्हावा वाटत असेल तर प्रत्येक आईनं हा निर्णय घेतला पाहिजे, माझी मुलगी तिच्या पायावर उभी राहिली पाहिजे, तिनं 15-20 हजार रुपये कमवले पाहिजे आणि मग तिचं लग्न केलं पाहिजे. प्रत्येक आईनं हा विचार केला पाहिजे महाराज. मी याच्यापुढे.